नमस्कार शेतकरी मित्रांनो, दत्तात्रय भवर भुजल गुरुमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी एक दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता की नैसर्गिक संकेतच्या आधारे आपल्याला जमिनीत पाणी कसं लागू शकतं आणि त्याचे पाच संकेत मी तुम्हाला सांगितले होते. तर तशी तो व्हिडिओ मला म्हणजे एकदम तुम्ही चांगल्या पद्धतीने त्याला रिस्पॉन्स दिला. म्हणजे जवळपास तो दोन दिवसामध्ये पंधरा हजार प्लस व्ह्यूज त्याला मिळाले. तर त्याच्यामध्ये एक शेतकऱ्याची म्हणा किंवा एका मित्राची क एक कमेंट आली क दादा भाऊ त्याच्यामध्ये वासनीचे वेल आहे, तर तो नेमकं कसा आहे. तर त्या व्हिडिओमध्ये मला वासनीचा वेल दाखवता आला नाही, म्हणजे माझ्या लक्षात नाही राहिलं नेमकं वासनीचा वेल कसा असतो दाखवायचा. तर मित्रांनो, वासनीचे वेल तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो बघा. स्क्रीनवरती अशा पद्धतीचा हा वासनीचा वेल असतो आणि त्याच्यामध्ये शंभर टक्के पाणी लागतं आणि ते पण पाणी जवळपास पंचवीस ते चाळीस फुटाच्या दरम्यान लागतं, म्हणजे खूप वरच्या थरामध्ये पाणी लागतं. आणि मित्रांनो, वासनीच्या वेलामध्ये वरती पाणी का लागतं त्याचं खूप मोठं कारण आहे. तर ते कारण तुम्हाला मी थोडक्यात सांगतो का वासनीची वेल का असतो माहिती आहे का, त्याचे मूळ आहे ना जास्त खोल गेलेले असतात, म्हणजे पंचवीस तीस चाळीस फुटापर्यंत त्याचे वेलाचे ना मूळ खोल गेलेले असतात. आणि जिथं पाणी असतं जमिनीमध्ये तर तिथं काय असतं माहिती आहे का, दोन खडकाचा जॉईन असतो. दोन खडकाचा जॉईन असल्यामुळं काय होतं माहिती आहे का, तिथून पाणी ज्यावेळेस प्रवाहित असतं आणि पाणी प्रवाहित असल्यामुळं काय होतं माहिती आहे का, जमिनीतलं पाणी ना हे गरम असतं. तर गरम पाणी झाल्यामुळं काय होतं माहिती आहे का, त्या पाण्याचं बाष्प तयार होतं आणि ज्यावेळेस त्याचं बाष्प तयार होतं तर ते बाष्प ज्या ठिकाणी दोन खडकाचा जॉईन असतो तर त्या तिथून काय होतं माहिती आहे का, ते बाष्प जमिनीच्या वरती वरती येतं. म्हणजे ती वरती आल्यामुळं काय होतं माहिती आहे का, जी वरच्या थरामध्ये जी म्हणजे वीस तीस फुटाच्या दरम्यानमध्ये जी माती असते तर ती माती काय होती माहिती आहे का, ओली होती. त्या बाष्पाचं असं उजूक परत पाण्यात रूपांतर होऊन ती माती ओली होती. मग तो वेल आहे ना त्याच्यावरती ना जगतो आणि खूप हिरवा असतो. आणि मी म्हणजे ह्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये फेब्रुवारी तर मे ह्या दरम्यामध्ये जे जवळपास माझ्या लक्षात असं आहे की मी जे सात आठ पॉईंट दिले होते तर त्या वासनीच्या वेलाजवळ पॉईंट दिले होते. नेमकं लगेच वासनीच्या वेलाखालीच पॉईंट निघतो असं नाही, त्याच्या त्या वासनीच्या वेलापासून एक पाच दहा फुटाच्या अंतरामध्ये एक पॉईंट निघतो, म्हणजे दहा फुटाच्या अंतरामध्ये. तर अशा ठिकाणी जर तुम्ही त्या वेलापासून एक वीस पंचवीस फुटापासून जरा गोल राऊंड मारला तर तुम्हाला तिथं पाण्याच्या लाईनी मिळतात.
ज्या जमिनीत वाहणाऱ्या असतात, तर अशा ठिकाणी जर तुम्ही पॉईंट घेतला तर तिथं तुम्हाला शंभर टक्के पाणी लागण्याचे शंभर टक्के चान्स असतात. हा माझा अनुभव आहे. आणि त्यातल्या त्यात म्हणजे हे लवकर पाणी लागतं, म्हणजे तिथं तुम्ही विहीर पण घेऊ शकतात आणि बोरवेल पण घेऊ शकतात. पण होतापर्यंत तिथं क्रॉस पॉईंट काढा, सेंटर पॉईंट व्यवस्थित काढा, तिथं लाईन कशी आहे याच्यावरती तुम्ही ठरवा का तिथं विहीर घेऊ शकतो आपण का बोरवेल घ्यायचा. तर शक्यतो तिथं तुम्ही अशा ठिकाणी तुम्ही विहीर पण घेऊ शकता. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो, कारण मागचा जो दोन दिवसापूर्वी जे व्हिडिओ टाकला होता मी तो तो चांगला पद्धतीनं आवडला. त्याच्यामुळं मला ज्या मित्राची कमेंट आली होती, तर ह्या मित्राची कमेंट आली होती, तर मला त्या मित्राला जे वासनीचे वेल दाखवायचे होते तर त्याला मी डबल दाखवतो. वाटल्यास बघायचे असले तर स्क्रीनवरती बघून घ्या, अशी वासनीचे वेल असतात. आणि ह्या चॅनलवरती म्हणजे भुजल गुरु या चॅनलवरती कंटिन्यू मी आपल्याला भुजलविषयी माहिती सांगत असतो. तर नक्की तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नक्की एखादी ला कमेंट करा आणि लाईक पण करा. धन्यवाद.